मंडळी, या आजच्या आपल्या ऑर्डर आहेत आणि या ऑर्डर आपण ऑनलाईन मार्केटमध्ये पाठवतो, तेही ऑल इंडियामध्ये. तर आपला वेफ्रो कंपनीचा जाम आहे आणि हा जाम आपण मार्केटमध्ये ऑनलाईन विक्री करतो. तर मंडळी, आता काय झालेलं आहे की आपला हा माल जे डिस्ट्रीब्युटर आहेत, सेलर आहेत, व्यापारी आहेत, यांना हा माल विक्रीसाठी हवा आहे, तोही होलसेल दरानं. आता त्या व्यापाऱ्यांना, डिस्ट्रीब्युटरला किंवा शॉपवाल्यांना मला सांगायचं आहे की नक्कीच आपला माल हा तुम्हाला विक्रीसाठी मिळणार आहे. पण काय आहे, शेतकऱ्यानं शून्यातून सुरुवात केलेली आहे, त्याचा जो सेटअप आहे तो सेटअप बसायला एक 4 ते 6 महिने वेळ लागणार आहे. 4-6 महिन्यामध्ये आपला सेटअप बसला की नक्कीच आपला हा जो प्रोडक्ट आहे नॅचरल स्ट्रॉबेरी जाम, हा आपण होलसेल दरानं शॉपमध्ये, व्यापाऱ्यांकडं किंवा सेलर किंवा डिस्ट्रीब्युटरकडं विक्रीसाठी देणार आहोत. आता तोपर्यंत आपण काय करतो की आपला हा जो वेफ्रो कंपनीचा जाम आहे, हा जाम आपण ऑनलाईन मार्केटमध्ये विक्री करतो. आता कसा करतो, तर हा आपला कस्टमर केअर नंबर आपण देतो आणि या नंबरवरती आपल्याला कॉल येतात किंवा ते कस्टमर आपल्याला व्हॉट्सअपवरती मेसेज करतात. आता मेसेज केल्यानंतर ना ऑर्डर आपली फायनल झाली की आपण कस्टमरांच्या संपूर्ण डिटेल घेतो आणि त्या डिटेलवरती आपण ऑनलाईन कुरिअर पाठवतो. आता एका ताईंनी आपल्याला सांगितलेलं की ताई, तुम्ही आमची संपूर्ण डिटेल घेता, मग तुम्ही ती डिटेल लीक तर करत नाही ना? तर त्या ताईंचं नाव मी इथं घेणार नाही, तर त्यांना एवढंच सांगेन की एका शेतकऱ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि हा शेतकरी कधीच तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. तर तुमची जी आलेली माहिती आहे ती माहिती आम्ही कुठेही लीक करत नाही, तुमची माहिती आम्ही सेफ ठेवतो. आता काय होतं की ऑर्डर आपली फायनल झाली की आपण UPI payment घेतो. आता पेमेंट घेतल्यानंतर काय होतं की काही ठिकाणी नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे डबल टिबल कस्टमरांकडून पेमेंट होतं. तर आपण काय करतो की म्हणजे एक अशी विचार करण्यासारखी गोष्ट की सगळी माणसं ही इमानदार नसतात, मात्र आपण काय करतो की आपल्याला डबल टिबल पेमेंट आलं की आपण जे आपले ते दादा असतील किंवा ताई असतील किंवा सर असतील, तर त्यांना आपण काळजीपूर्वक फोन करतो आणि त्यांना सांगतो की ताई, सर, तुमचं पेमेंट आम्हाला डबल टिबल आलेलं आहे आणि ते पेमेंट आपण रिटर्न त्यांना काळजीपूर्वक पाठवतो. कसं होतं की एका शेतकऱ्यानं हा व्यापार चालू केलेला आहे, तर नक्कीच तुमच्यासारख्या सपोर्टरांचा सपोर्ट राहिला तर आपला हा ब्रँड ऑल इंडियामध्ये तर आपण विक्री करतोच, पण नक्कीच इंटरनॅशनल जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये सुद्धा आपण हा आपला जाम विक्रीसाठी पाठवणार आहोत. तर आता मराठी पाऊल पुढं पडत आहे, फक्त तुमचा सपोर्ट, सहकार्य आणि तुमचं प्रेम सतत या शेतकरी कन्येच्या पाठीशी राहू द्या.
जिथं कुठं तिथं नाव येईन तुझंच बटीर.